राज्यातील देवस्थानच्या जमिनींची खरेदी विक्री नोंदणी थांबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. कोल्हापूरचे पालकमंत्री Prakash Abitkar यांनी याबाबत प्रश्न उपस्थित केला होता. राज्यात देवस्थान इनामी जमिनी मोठ्या प्रमाणावर असून या जमिनींचे खरेदी विक्री व्यवहाराबाबत सरकार धोरण ठरवत आहे. त्यामुळे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी झालेल्या बैठकीनंतर या जमिनींचे दस्त नोंदणी करण्याचे थांबवण्याचे आदेश देण्यात आले. आरोग्यमंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री Prakash Abitkar यांनी पश्चिम महाराष्ट्र देवस्थानच्या जमिनीबाबत प्रश्न उपस्थित केला. या प्रश्नाची व्यापकता लक्षात घेऊन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या मुद्द्याला राज्याचा मुद्दा बनवत राज्यभरातील देवस्थान इनाम जमिनींचे दस्त नोंदणी करणं थांबवण्याचे निर्देश दिले.
सर्वसामान्य शेतकऱ्यांची अनेक वर्ष होत असणारी जी काही परवड होती किंवा जी काही त्यांची अडचण होत होती, काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी घेतलेल्या निर्णयामुळे या राज्यामध्ये जोपर्यंत राज्य शासनानं त्याच्याबद्दलचं देवस्थान जमिनींच्या बद्दलच्या प्रत्यक्ष कायदा अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कोणत्याही जमिनीची खरेदी विक्री होणार नाही अशा पद्धतीचा निर्णय घेतलाय. अतिशय महत्त्वपूर्ण, शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक अशा पद्धतीचा हा निर्णय झालाय.